नमस्कार मंडळी, आजचा भयानक अनुभव अजय सरांनी आपल्या भुतांच्या गावात या यूट्यूब चॅनेलवर सादर केला आहे. रात्रीच्या प्रवासात वरंधा घाटात त्यांनी भूताटकीचा सामना कसा केला ते त्यांच्या शब्दांत तुमच्यासमोर सादर करीत आहे. माझं नाव अजय. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक थरारक आणि भयानक घटना सांगणार आहे. ही घटना मला कधीच विसरता येणार नाही, कारण त्या रात्री मी मृत्यूच्या दारात जाऊन परतलो होतो. गोष्ट आहे सहा महिन्यांपूर्वीची, जेव्हा मी आणि माझा मित्र रोहित वरंधा घाटातून रात्रीच्या प्रवासाला निघालो होतो. ते मार्गशीर्ष महिन्यातील थंड हिवाळ्याचे दिवस होते आणि आम्ही पुण्याहून कोकणात एका लग्नासाठी जात होतो. निघायला आम्हाला जरा उशीरच झाला होता. ऐन रात्रीच्या वेळी वाटेत आम्हाला वरंधा घाट ओलांडायचा होता. घाटाकडे जाणारा रस्ता तसा निर्मनुष्य आणि भयावह होता. जसं जसं आम्ही घाटाजवळ पोहोचलो तसतसं आजूबाजूच्या झाडाझुडपांमधून वाहणाऱ्या वाऱ्याच्या सळसळाटाने अंगावर काटा येत होता. रोहित गाडी चालवत होता. समोर एक लांबट वळणाचा रस्ता दिसला. घाट सुरू झाला होता. जणू काही काळोखाने या रस्त्याला झाकून टाकलं होतं. डोंगराच्या कड्यावरून वाऱ्याचा जोरकस आवाज येत होता आणि गाडीची खिडकी झाडांच्या पानांना आपटत होती. अचानक गाडीच्या पुढे एक पांढऱ्या साडीतील स्त्री दिसली. ती अगदी हळूहळू चालत येत होती, पण तिचं चालणं जरा विचित्रच वाटत होतं. असं वाटत होतं ती जरा अडखळत फेंगडत चालत आहे. रोहित म्हणाला, तिला विचारू का ती ठीक आहे का? मला त्या स्त्रीकडे पाहूनच भीती वाटत होती. मी रोहितला म्हणालो, एवढ्या रात्रीची ते पण एक स्त्री घाटात कशी काय असू शकते? माझ्या डोक्यात हे गणित बसेना बुवा. मला तर काहीतरी वेगळीच भानगड दिसते. आणि तसं पण वरंधा घाटात वरच्या दिशेला पिशाच्च राहतात म्हणे. या घाटाच्या बऱ्याच किस्से कहाण्या मी ऐकल्या आहेत. तू गाडी थांबवू नकोस, जसं आपण तिला पाहिलंच नाही असं समज. पण त्याने माझं ऐकलं नाही. त्याने गाडीचा हॉर्न वाजवला.
आणि त्या स्त्रीने आपला चेहरा हळूहळू आमच्याकडे वळवला. तिचा चेहरा पाहून आमचं रक्तच गोठलं. तिचे डोळे भयानक लालसर चमकत होते आणि तिच्या चेहऱ्यावर वेडसर हास्य दिसत होतं. आम्ही घाबरून गाडी मागे घेतली, पण ती स्त्री गाडीच्या मागे चालत येत होती. तिच्या चालण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. आम्ही वेगाने घाटातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण घाटाचा रस्ता अचानक बदलल्यासारखा वाटला, जणू आम्ही एखाद्या चकव्यात अडकलो आहोत. गाडी पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी येऊन थांबत होती. रोहितच्या गाडीचा वेग वाढत गेला आणि समोर एका झाडाखाली आम्हाला काही माणसं बसलेली दिसली. आम्ही गाडी थांबवली आणि मदतीसाठी हाक मारली. तेवढ्यात त्या माणसांनी डोकं वर केलं. आम्ही पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यांवर डोळेच नव्हते. आम्ही दचकून मागे सरकलो. त्या माणसांनी जोरात किंचाळायला सुरुवात केली. तो कर्कश आवाज आम्हाला असह्य झाला, म्हणून आम्ही हातांनी कानं बंद केले. पण त्या आवाजाने गाडीच्या मागची काच तडकली. आता आम्हाला कळून चुकलं होतं की आपण साध्या जागेत नाही. घाटाचं प्रत्येक वळण आता अधिक भयावह वाटत होतं. अचानक गाडीचं इंजिन बंद पडलं आणि अंधाराची चादर दाटली. रोहितने पुन्हा गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी सुरूच होत नव्हती. त्याचवेळी आजूबाजूच्या झाडांमधून आम्हाला एक विचित्र आवाज ऐकू आला, चालत राहा, थांबू नका. जणू कुणीतरी कानाजवळ येऊन फुसफुसलं होतं. आम्ही गाडी सोडून पळण्याचा निर्णय घेतला. घाटाच्या रस्त्याने आम्ही धावत सुटलो. रस्त्यावर एक मिणमिणता दिवा दिसत होता. आम्ही त्या दिव्याकडे पळत गेलो, पण तिथे पोहोचलो तर काहीच नव्हतं. तेवढ्यात मागून कुणीतरी जोरात हसल्याचा आवाज आला. तुम्ही बाहेर पडू शकणार नाही. आवाज खूप तीव्र होता, जणू संपूर्ण घाटातून तो येत होता. आम्ही भान हरपून पळत होतो. आमच्या अंगाला थंड वारा झोंबत होता. भीतीने आमचं रक्त गारठलं होतं, पण तरीही संपूर्ण अंग घामाने ओलंचिंब झालं होतं आणि पावलांखालची दगडं जणू थरथरत होती. अचानक आम्हाला समोरच्या रस्त्यावर पांढऱ्या प्रकाशाचं वलय दिसलं. आम्ही त्या प्रकाशाच्या दिशेने पळत गेलो. समोर मंदिर होतं, वाघजाई देवीचं. आम्हाला ती जागा सुरक्षित वाटली, म्हणून आम्ही दोघं तिथेच बसून राहिलो. दूरवर आम्हाला बरेच पिशाच्च दिसत होते. ते पिशाच्च आमच्याकडे टक लावून बघत होते, जणू काही ते पिशाच्च त्या जागेवरून बाहेर पडण्याची आमची वाट बघत आहेत. पण आम्ही दोघं त्या जागेवरून जरासुद्धा हललो नाही. एकमेकांचा हात हातात घट्ट धरून बसलो होतो.
जसजशी पहाट होऊ लागली तशी भूते गायब झाली. सूर्याची पहिली किरण पडली आणि आम्ही सुटकेचा निश्वास टाकला. आम्ही वाघजाई देवीचे उपकार मानून देवीला नमस्कार केला आणि आमच्या गाडीकडे परतलो. गाडीला चावी फिरवली, एका झटक्यात गाडी सुरू झाली. घाट उतरून आम्ही कोकणात पोचलो आणि वेळेवर लग्नमंडपात प्रवेश केला. त्या रात्री आम्ही मरणाच्या दारात गेलो होतो. आम्ही जिवंत परतलो हे केवळ सुदैव होतं. वाघजाई देवीची कृपाच म्हणायची. पण त्या घाटातून जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला एक सल्ला देतो, घाटातून रात्री कधीही प्रवास करू नका. काही गोष्टी अनाकलनीय असतात आणि त्या आपल्या बुद्धीच्या पलीकडील असतात. तर मंडळी, ही माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक घटना होती. कृपया तुम्हीही अशा जागेपासून सावध राहा. Please like, share and subscribe.